मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेल्या पाच आमदाराचा या ठिकाणी विधानसभा निवडणुकीत दणदणीत दारुण पराभव झालेला आहे. मित्रांनो, कोणते आमदार आहेत जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे बंड करून आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले होते. माझ्यासोबत आलेल्या एकाही आमदाराचा पराभव झाला तर मी राजकारण सोडेल, असं ते म्हणाले होते. मात्र त्यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेल्या पाच आमदारांचा दारुण पराभव झालेला आहे. पहिला आमदार आहे दादर माहीम मतदारसंघ. या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांचा ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी मोठा दणदणीत पराभव केलेला आहे. तर दुसरा मतदारसंघ आहे सांगोला. सांगोला विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील यांचा पराभव झालेला आहे. काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या डायलॉगमुळे ते फेमस झाले होते. त्यांचा देखील पराभव शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांनी त्यांचा मोठा पराभव केला आहे. तिसरा मतदारसंघ आहेत मुंबईतून यामिनी जाधव यांचा पराभव झालेला आहे. उद्धव ठाकरे गटाचे मनोज जामसुतकर हे भायखळ्यातून विजयी झालेले आहेत. तर चौथा आमदार आहेत बुलढाणा मेकर मतदारसंघाचे भूतपूर्व आमदार संजय रायमुलकर यांचा पराभव झाला आहे. ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात यांनी त्यांचा पराभव केला आहे. पाचवा आमदार आहेत उमरगा मतदारसंघातून शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले यांचा पराभव झालेला आहे. ठाकरे गटाचे प्रवीण स्वामी यांनी ज्ञानराज चौगुले यांचा पराभव केला आहे. हे सर्व आमदार शिंदे सोबत गुवाहाटीला गेले होते, त्यांचा या ठिकाणी दारुण पराभव झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.